शेतकरी बांधवांनो, मी संदीप गोले, संदीप प्याज बायो ऑर्गॅनिक्समध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज फलटण भागामध्ये वर्धन नेवशे यांच्या प्लॉटमध्ये आम्ही आज इथं भेट देण्यासाठी आलो होतो. तर त्या संदर्भात आम्ही इथं एक सात बाय सव्वावरती इथं एक कांडी लागण आम्ही केली होती. तर त्याचं थोडक्यात तुम्हाला मी मार्गदर्शन करतो की आता बघा, सात बाय सव्वा या अंतरावरती ला कांडी लागण केल्यावरती आपल्याला कारखान्याला गाळपयोग्य फुटवे संख्या किती पाहिजे, तर साधारणतः आपल्याला दहा फूट रनिंगमध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी एवढे फुटवे आपल्याला आवश्यक आहेत कारखान्यापर्यंत जाईपर्यंत. तर याच्यामध्ये काय होतं बऱ्याच वेळा की पहिल्यांदा अडसले असेल, पूर्व हंगाम असेल, सुरू असेल, याच्यामध्ये एवढे फुटवे संख्या निघत नसते. मग शेतकरी वर्गाने काय केलं पाहिजे, ज्यावेळेस आपली पक्की भरणी होते, पक्की भरणी केल्यानंतर महिन्याभराचा कालावधी गेल्यानंतर आपल्या याच्यामध्ये पाचट व्यवस्थापन जे म्हणतो आपण, ते पाचट आपल्याला काढावं लागतं. पाचट काढल्यावरती त्या माध्यमातून काय होतं, सूर्यकिरणं जी पडतात ती बुडक्यावरती पडतात आणि त्याला आपण म्हणतो वॉटरशूट. वॉटरशूट निघण्याचं प्रमाण इथं चांगलं निघ तुमचं तयार होतं. त्यामुळे काय करायचं की लागण करून एकशे पन्नास ते एकशे साठ दिवस झाले, ज्यावेळेस रुंद सरी असते, म्हणजे सात फूट किंवा आठ फूट किंवा सहा फूट अशी रुंद सरी आपली असते, त्यावेळेस शेतकरी वर्गाने सर्वात महत्त्वाचं म्हणजे की पाचट ऊसाच्या बुडक्यातलं काढून या मधल्या पट्ट्यामध्ये तुम्ही टाकून द्यायचं. याच्या माध्यमातून काय होतं की मोकळी जागा असल्यावरती गवताचं प्रमाण देखील जास्त होतं. मग गवताचं प्रमाण हे जर कमी करायचं असेल तर पाचटाचं व्यवस्थापन इथं केलं, आच्छादनी होतं, पाण्याचा जो आपल्याला वापर उन्हाळ्यामध्ये वाढतो जमीन मोकळी असल्यामुळं, त्यावेळेस पाचटाचं आच्छादन केल्यावरती तिथं कुठल्या प्रकार तुमचं म्हणतो की पाणी जास्त लागण्याचं प्रमाण देखील आपल्या इथं कमी होऊ शकतं. अशा माध्यमातून सात फूट रुंद सरी आपली असेल त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पाचट व्यवस्थापन करत असताना पाचट ऊसाच्या बुडक्यातलं काढून सरीच्या मध्ये आपल्याला टाकावं लागतं. पुढचा मुद्दा असा येतो की याच्यामध्ये पक्की भरणीला एक विशेष असं महत्त्व आहे, कारण बऱ्याचशा काय होतं की व्ही आकाराची अशी पक्की भरणी आपण ऊसाची करतो, म्हणजे असं मध्ये नाळ पडते आणि अशी पक्की भरणी होते. त्याच्यामुळं काय होतं की मधल्या पट्ट्यातनं पाणी पळून जातं आणि तुमचं ऊसाच्या बुडक्यामध्ये कुठल्या प्रकारचं तिथं पाणी जात नसतं. मग आता बघा, ह्या तुम्हाला प्लॉट दाखवतो की पक्की भरणी कशी केली बघा, ही बॉक्स टाईप पक्की भरणी आहे. याच्यामुळं काय होतं की ऊसाच्या बुडक्याला चांगल्या प्रकारची माती लागते आणि ठिबक सिंचनचं ह्या सात फूट पट्ट्यामध्ये असा वापर केला आहे की दोन लॅटर आम्ही ह्याला टाकले आहेत, म्हणजे ह्या बाजूनी एक आणि त्या बाजूने एक, याच्या माध्यमातून संपूर्ण मुळ्यांचा विकास चांगल्या प्रकारे तो होतो. धन्यवाद.